पुण्यातल्या मध्यवर्ती भागात म्हणजे डेक्कन आणि कुमठेकर रोडला जोडणारा भिडे पूल जो आहे तो गेल्या तीन महिन्यांपासून बंद आहे. डेक्कन मेट्रो स्टेशनला जोडणारा पादचारी मार्ग जोडण्यासाठी या पुलाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे कोणाला इजा होऊ नये म्हणून भिडे पूल जो आहे तो बंद ठेवण्यात आला होता. साधारणतः अचानक बंद ठेवलेला हा भिडे पूल एका महिन्याभरामध्ये पुन्हा खुला करू अशा प्रकारचं मत प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलं होतं. परंतु आता जवळपास तब्बल तीन महिने हा भिडे पूल खुला झाला नसल्यामुळे पुणेकरांकडून नाराजी व्यक्त केली जाते. बाबा भिडे पूल हा पुण्यातील मध्यवर्ती भागातील मुठा नदीवर वसलेला पूल आहे आणि या पुलावरून दररोज हजारो वाहनांची ये जा होत होती. नारायणपेठ, सदाशिव पेठ असे शहरातील प्रमुख भाग तसंच J M road, F C road या ठिकाणी जाण्यासाठी याच मार्गाचा वापर केला जात होता. परंतु दुसऱ्या बाजूला उपनगरात राहणाऱ्या नागरिकांसाठी नदीपात्रातला रस्ता अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि आता हा भिडे पूल बंद केल्यामुळे नदीपात्रातील वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. मेट्रोच्या कामामुळे आपण दीड महिना हा भिडे पूल बंद ठेवणार असल्याचं मेट्रो प्रशासनाकडून क्षमस्व अशी पाटी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. पण रहदारीचा हा संपूर्ण भाग असल्यामुळे पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेवर इथे होणारी वाहतूक कोंडी सोडवण्याचं मोठं आव्हान आहे. तसंच आता काही दिवसांवर गणेशोत्सव जो आहे तो आलेला आहे आणि या भिडे पुलावरून देखील मोठ्या प्रमाणात ये जा होत असते गणेश भक्तांची, कारण हा भिडे पूल जो आहे तो थेट लक्ष्मी रोडला जाऊन मिळतो. मात्र आता यावेळी गणेशोत्सवामध्ये या सर्वांचं नियोजन कुठल्या प्रकारे होईल याविषयी गणपती मंडळांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. तसंच हा भिडे पूल जो आहे लवकरात लवकर चालू करण्यात यावा अशा प्रकारची निवेदनं जी आहेत गणेश मंडळांकडून मेट्रो प्रशासनाला देण्यात आलेली आहेत. गणेश मंडळांचं नेमकं काय म्हणणं आहे पाहूया. तर आता आपल्यासोबत आहेत एरंडवणे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे वेलणकर सर. त्यांच्याशी त्यांनी हे निवेदन त्यांच्या मंडळाकडून हे निवेदन जे आहे ते मेट्रो प्रशासनाला देण्यात आलेलं आहे. हा भिडे पूल जो आहे तो लवकरात लवकर गणेश भक्तांसाठी सुरू करावा किंवा गणेशोत्सवाच्या आधी काहीतरी यावर मार्ग काढावा अशा प्रकारचं ते निवेदन आहे. त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात नेमकं त्यांनी काय निवेदनात म्हटलेलं आहे आणि मेट्रो प्रशासनाने त्यांना काय प्रतिसाद दिलेला आहे. तर तुमच्याकडून निवेदन देण्यात आलेलं आहे, काय नेमकं म्हणणं होतं?
आम्ही परवा पंधरा तारखेला आम्ही मंडळाच्या वतीने निवेदन दिलं की बाबा भिडे पूल हा गेले प चार महिन्यापासून बंद आहे. त्याच्यावरती काम फक्त सुशोभीकरणाचं काम चालू आहे, अजून पुलाचं काम नाही चालू. तर आम्ही या संदर्भात ते निवेदन दिलं की ह्या काळ आता म्हणजे येणारा भाद्रपद, श्रावण, अश्विन आणि कार्तिक हे चार महिने हे हिंदू धर्मांसाठी फार पवित्र महिने असतात आणि सणवार असतात. त्या काळामध्ये स पश्चिम भागातल्या किंवा उपनगरातल्या लोकांना पेठांमध्ये किंवा बाजारपेठेत जाण्यासाठी हा एकमेव चांगला मार्ग आहे. इथून रिक्षा जातात आणि टू व्हीलर जातात, तर ते खुले करावे. कारण आणि तुम्ही बघितलं तर अगदी ह्याच्यामध्ये गणेशोत्सवामध्ये हा नॉनस्टॉपच्या इथं विसर्जन घाट आहे सर्व गणेश मंडळाचा. पुण्यातली सर्व जे प्रमुख मंडळ आहेत, मानाची असून ते नाहीतर नवसाची असून ते सर्व मंडळ इथं विसर्जनाला येतात. त्यांच्या सोयीसाठी सुद्धा मी हा मुद्दा मुद्दा उचललेला आहे की ज्यावेळेस त्यांच्याबरोबर जे ढोलपथक वगैरे येतं त्या मुलांना इकडनं जाण्यासाठी हा रस्ता सोयीचा असतो. त्यासाठी मी आम्ही डॉक्टर हेमंत सोनवणे यांना निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसामध्ये हा पूल पूर्ण करा, नाहीतर प श्रावणाच्या म्हणजे पंधरा जुलै पंचवीस जुलैपासून शुक्रवारी हा सर्वसामान्यांसाठी खुला करावा अशी मी त्यांना विनंती केली.
पण काय मग प्रतिसाद काय होता त्यांचा?
त्यांनी प्रतिसाद असा दिला की आम्ही आतापर्यंत प्रचंड खर्च केलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल तर त्याचं सुशोभीकरण चालू आहे. तर आमचं त्यावेळेस आम्ही आमच्या मित्र आहे सतीश खैरेचे मंडळाचे से सेक्रेटरी आहेत, त्यांनी असा खुलासा केला की सर्वसाधारण पुणेकरांना साधा पूल लागतो, जसं आता जेड पूल आहे तसा साधा पूल लागतो, तुम्ही साधा पाचशे करा, उगाच सुशोभीकरणासाठी दोन तीन लाख दोन तीन कोटी खर्च करणार आणि त्याचा पुणेकरांना काय फायदा नाही. उलट पुणेकर यामध्ये अजून अडचणी येतात, कारण लांबचा फेरा फेरा त्यांना घालावा लागतो, तर त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होतं.
पुण्यातल्या मध्यवर्ती भागाच्या वाहतुकीसाठी हा भिडे पूल जो आहे तो एक दोन मुख्य भागांना जोडण्याचं काम करतो आणि हा भिडे पूल जर खुला झाला नाही किंवा आत्ताही जो खुला नसल्यामुळे याचा पुण्याच्या मध्यवर्ती भागाच्या वाहतुकीवर जो आहे तो मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला पाहायला मिळतो. मोठमोठे म्हणजे जवळपास पूर्ण मोठं अंतर पार करून पुणेकरांना मध्यवर्ती भागात किंवा पेठांमध्ये जावं लागतंय. मात्र आता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मेट्रो प्रशासन यावर काय कारवाई करतंय किंवा हा पूल खुला होईल का गणेश भक्तांसाठी हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.